उत्तराच्या प्रतीक्षेत होते. सध्या सगळेजण धराच्या उत्तराच्या प्रतीक्षेत होते. तर अमिषाजींनी रागाने आपल्या मुठी आवळल्या होत्या. त्यांची मुलगी करिश्माजींची सून व्हावी हे त्यांना अजिबात मान्य नव्हतं. तर दुसरीकडे करिश्माजींना सुद्धा धरा आपली सून म्हणून नको होती. तेवढ्यात धरा म्हणाली, आम्हाला माफ करा, कोणाचंही मन दुखवण्याचा आमचा हेतू नव्हता, पण हे खरंय की माझं देववर प्रेम आहे. त्यांच्याशिवाय मी माझ्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नाही. आम्हाला माफ करा. इतकं बोलून ती रडू लागली. तिला रडताना पाहून अद्विकालाही रडू कोसळलं. त्याच वेळी अध्यायचे आजोबा जे इतका वेळ शांत होते त्यांनी आपलं मौन सोडत आपल्या दमदार आवाजात म्हटलं, बस, ज्याला जे बोलायचं होतं, जे करायचं होतं ते करून झालं. आता निर्णय आम्ही घेऊ आणि तो सगळ्यांना मानावाच लागेल. अध्यायच्या आजोबांचं बोलणं ऐकून धरा आणि देव यांनी एकमेकांकडे एकदा पाहिलं आणि पुन्हा आजोबांकडे पाहू लागले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा होत्या, पण अध्याय मात्र बेफिक्रीने आपल्या पॅन्टच्या खिशात हात घालून ॲटिट्यूड मध्ये उभा होता. त्याला पाहून असं वाटत होतं जणू कोणाच्याही निर्णयाने त्याला काहीच फरक पडणार नव्हता. त्याला जे करायचं होतं ते तो आधीच करून चुकला होता आणि आपल्या योजनेवर मनातल्या मनात खुश होत होता. अध्यायाचे आजोबा नीलकंठजी आपल्या जिवलग मित्राला धनराजजींना आपल्या कठोर आवाजात म्हणाले, आज चला, आम्हाला काहीतरी बोलायचं आहे. त्यांनी अद्विका आणि अध्यायाच्या आई वडिलांनाही सोबत येण्यास सांगितलं. सगळेजण स्टडी रूम मध्ये गेले आणि बाकीचे सगळेजण खाली हॉलमध्ये वाट पाहू लागले. अध्याय तिथे असलेल्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून सोफ्यावर पायावर पाय टाकून बसला होता आणि आपला मोबाईल वापरू लागला. धरा यावेळी खूप तणावात होती. घरातले मोठे कोणता निर्णय घेतील याची तिला भीती वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. तेवढ्यात अद्विका तिच्या जवळ येऊन तिचं सांत्वन करत म्हणाली, ताई, तू काळजी नको करूस, बघ सगळं चांगलं होईल. तो हिटलर राणा तर मलाही आवडत नाही. हे ऐकून अध्यायची नजर तिच्याकडे वळली. अद्विकाचं प्रेमळ बोलणं ऐकून धराने पटकन तिला मिठी मारली. हे सगळं पाहून अध्याय मनातल्या मनात हसून म्हणाला, हिटलर राणा, हिटलरची हिटलरशाही अजून पाहिलीच कुठे तू. अध्यायाने आपलं डोकं झटकलं आणि तो पुन्हा आपल्या मोबाईलमध्ये पाहू लागला. सगळेजण हॉलमध्ये उपस्थित होते आणि निर्णयाची वाट पाहत होते. धरा आणि देव आतून खूप घाबरले होते. घाबरणार नाही तर काय, ही त्यांच्या प्रेमाची परीक्षाच होती. घरातल्या मोठ्यांचा जो काही निर्णय असेल तो त्यांना कोणत्याही परिस्थितीत ऐकावाच लागणार होता. ते त्यांच्या निर्णयाच्या विरोधात जाऊ शकत नव्हते. अजूनही कोणी खाली आलेलं नाही हे पाहून करिश्माजी मनातल्या मनात जळफळत म्हणाल्या, ही धरा आम्हाला अजिबात आवडत नाही. अरे, हिच्यात पसंत करण्यासारखं काही आहे तरी का? बाबासाहेबांचा निर्णय काही असो, पण आम्ही या मुलीला आमची सून कधीच मानणार नाही. माहित नाही या मुलीने अशी काय जादू केलीये की आमचा मुलगा आमचा न राहता तिचा झालाय. नक्कीच या मुलीच्या संगतीचाच परिणाम आहे.
पण हरकत नाही, आम्ही आमच्या मुलाला हिच्यापासून नेहमी दूरच ठेवू. करिश्माजींच्या चेहऱ्यावर यावेळी धरासाठीचा तिरस्कार स्पष्ट झळकत होता. त्यांना धरा अजिबात पसंत नव्हती, कारण धराचं बेधडक उत्तर देणं त्यांना प्रत्येक क्षणी ही जाणीव करून देत होतं की ही मुलगी त्यांच्या मुलाला त्यांच्यापासून हिसकावून घेईल. हीच भीती त्यांच्या मनात घर करून बसली होती. सगळेजण निर्णयाच्या प्रतीक्षेत होते. तेवढ्यात जिन्यावरून उतरून सगळेजण खाली आले. सगळ्यांना खाली येताना पाहून अद्विकाच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमटलं. ती आनंदाने धराला म्हणाली, ताई बघ, सगळे खाली येतात. यावेळी अद्विकाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होतं. तिचं बोलणं ऐकून सगळेजण जिन्याकडे पाहू लागले. तर दुसरीकडे सोफ्यावर बसून कोणताही भाव न देता आपला मोबाईल वापरत असलेल्या अध्यायाने जेव्हा अद्विकाचा तो गोड आवाज ऐकला तेव्हा त्याची नजर अद्विकाकडे वळली. तो एकटक अद्विकाकडे पाहू लागला. तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू त्याला दिलासा देत होतं. तो पापणीही न मिटवता अद्विकाला पाहत होता. नीलकंठजी रुबाबात चालत सगळ्यांच्या मध्ये आले आणि आपल्या दरारेबाज आवाजात म्हणाले, आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलाय आणि आशा आहे की आमच्या निर्णयावर कोणालाही आक्षेप नसेल. हे सगळं ते करिश्माजी आणि अमिषाजींकडे पाहून बोलत होते, कारण देव आणि धराच्या लग्नाला सगळ्यात मोठी अडचण त्यांचीच होती. फक्त त्या दोघींनाच देव आणि धराचं लग्न नको होतं. यावेळी सगळ्यांनी श्वास रोखून नीलकंठ आजोबांच्या उत्तराची वाट पाहिली. तेव्हाच नीलकंठ आजोबा आपल्या दमदार आणि भारदस्त आवाजात म्हणाले, आम्ही सगळ्यांनी मिळून हे ठरवलंय की देव आणि धराचं लग्न होईल. हे ऐकताच देव आणि धराच्या आनंदाला पारावर उरला नाही. धराच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले, जे तिच्या आनंदाची साक्ष देत होते. तर दुसरीकडे नीलकंठजींच्या तोंडून हे ऐकताच करिश्माजी आणि अमिषाजी आतून जळून खाक झाल्या. त्यांना हे अजिबात मान्य नव्हतं, पण जेव्हा घरातल्या मोठ्यांनी निर्णय घेतलाच होता तेव्हा तो ऐकण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. अध्यायाला या कशानेच काही फरक पडत नव्हता. तो अजूनही आपल्या ॲटिट्यूडमध्ये उभा होता. अध्यायाने आपल्या हातातल्या घड्याळात वेळ पाहत आपल्या कठोर आवाजात आजोबांना म्हटलं, आता तुम्ही हा निर्णय घेतलाच आहे तर आशा आहे की आता तुम्ही मला लग्नासाठी जबरदस्ती करणार नाही. इतकं बोलून तो मागे वळून जाणार तेवढ्यात त्याचे आजोबा त्याला थांबवत आपल्या दमदार आवाजात म्हणाले, नाही राणा साहेब, आमचं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाहीये आणि जोपर्यंत आमचं बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणीही इथून हलणार नाही. नीलकंठजींचं बोलणं ऐकून अध्याय आपल्या पॅन्टच्या खिशात हात घालून ॲटिट्यूड मध्ये तसाच उभा राहिला. तेव्हा नीलकंठजी म्हणाले, धरा आणि देवच्या लग्नासोबतच आम्ही तुमचंही लग्न ठरवलंय. हे ऐकताच अध्यायाची नजर कठोर झाली. तर अद्विका मनात म्हणाली, देवा रे, आजोबांनी याचं लग्न कोणाशी ठरवलंय? आता देवच वाचवो त्या मुलीला या हिटलर राणापासून.
अद्विका निरागसपणे तिथे घडणाऱ्या गोष्टी पाहत होती. तेवढ्यात अध्याय आपल्या आजोबांना अत्यंत कडक आणि रागाने भरलेल्या आवाजात म्हणाला, तुम्ही पुन्हा आमचं लग्न ठरवलं? आम्ही सांगितलं होतं ना की आम्हाला लग्न करायचं नाहीये. कोण आहे ती मुलगी जिच्याशी तुम्ही आमचं लग्न ठरवलंय? हे सगळं अध्याय खूप रागाने बोलत होता. त्याचा राग पाहून एक क्षणासाठी तर निरागस अद्विका सुद्धा घाबरली, पण नीलकंठजींवर अध्यायाच्या रागाचा काहीच परिणाम झाला नाही. नीलकंठजी हलकसं हसून अध्यायाच्या लाल डोळ्यात पाहत आपल्या शांत आवाजात म्हणाले, ज्या मुलीची आम्ही तुझ्यासाठी निवड केली आहे ती लाखात एक आहे. निरागसतेची मूर्ती आहे जी तुझा राग शांत करू शकते. अद्विका, अद्विकाची निवड केली आम्ही तुझ्यासाठी. अध्यायाच्या आजोबांनी जसं सांगितलं की त्यांनी अध्यायासाठी अद्विकाची निवड केली आहे, तसं तिथे उपस्थित असलेल्या लोकांच्या पायाखालची जमीनच सरकली. सगळ्यात मोठा धक्का तर अध्याय आणि अद्विकाला बसला होता. आपण जे ऐकतोय ते खरं आहे यावर अद्विकाचा अजूनही विश्वास बसत नव्हता. तिला तर या क्षणी असं वाटत होतं जणू काही कडाक्याच्या थंडीत कोणीतरी तिच्यावर थंडगार पाणी ओतलंय. धरा जी काही वेळापूर्वी आपल्या लग्नामुळे आनंदी होती ती आता अद्विकासाठी काळजीत पडली होती. अद्विकाचं लग्न अध्यायासोबत व्हावं असं तिला अजिबात वाटत नव्हतं, कारण निरागस अद्विका थोडी चंचल, थोडी खोडकर होती, तर दुसरीकडे कडक स्वभावाचा अध्याय आपल्या नियमांचा पक्का होता, ज्याला थोडी सुद्धा चूक सहन होत नव्हती. अद्विकाला यावेळी काहीच सुचत नव्हतं. तिने आपली नजर वर उचलून एकदा अध्यायाकडे पाहिलं, जो आपल्या रागाने भरलेल्या नजरेने तिच्याकडे डोळे वटारून पाहत होता. अध्यायाची अशी नजर स्वतःवर पडताच ती निरागस अद्विका घाबरून गेली आणि पटकन धराच्या मागे लपली. अध्याय अजूनही अद्विकाकडेच रागाने पाहत होता. अध्याय अद्विकाकडे पाहतोय हे जेव्हा त्याच्या आजोबांनी पाहिलं तेव्हा ते आपल्या कठोर सुरात अध्यायाला म्हणाले, त्या पोरीला का घाबरवत आहात? हा निर्णय आम्ही घेतलाय. अध्यायाचे आजोबा इतकंच बोलले तेवढ्यात अध्याय त्यांचं बोलणं मध्येच तोडत आपल्या भारदस्त आवाजात म्हणाला, आम्हाला हे नातं मान्य नाही आणि आम्ही हे लग्न करणार नाही. अध्यायाचं बोलणं ऐकल्यानंतर आजोबा सुद्धा त्याच सुरात म्हणाले, आणि आम्हीही सांगतोय की तुम्हाला हे लग्न करावंच लागेल, नाहीतर आमचं मेलेलं तोंड पाहाल. जेव्हा अध्यायाच्या आजोबांना वाटलं की ते आता बोलण्यात अध्यायाकडून जिंकू शकत नाहीत, तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा इमोशनल ड्रामा सुरू केला. त्यांना माहित होतं की अध्याय स्वतःला कितीही कठोर दाखवण्याचा प्रयत्न करो, पण या एका गोष्टीपुढे तो शांत होतोच. याआधी धराशी लग्न करण्यासाठी सुद्धा आजोबांनी त्याला असंच मनवलं होतं. आपल्या आजोबांचं बोलणं ऐकून अध्याय रागाने आपल्या मुठी आवळतो, पण आता तो एक शब्दही बोलत नाही. अद्विका तर अजूनही जणू धक्क्यातच होती. हे सगळं आपल्यासोबत काय होतंय हेच तिला कळत नव्हतं. अद्विकाने एकदा आपल्या आईकडे पाहिलं, ज्यांच्या चेहऱ्यावर एक हलकसं हसू होतं. आपल्या आईसाहेबांच्या चेहऱ्यावरचं ते हसू पाहून आता अद्विकामध्ये काही बोलण्याची हिंमतच उरली नाही. अध्यायचे आजोबा आपल्या पत्नीला म्हणजेच अध्यायाच्या आजींना भारदस्त आवाजात म्हणाले, इतर विधी करा. अध्यायच्या आजी साहेबांनी होकारार्थी मान हलवली आणि धरा आणि आद्विका दोघींना एका सोफ्यावर बसवलं. सगळ्यात आधी त्यांनी आद्विकाच्या डोक्यावर तीच लाल ओढणी ठेवली, जी त्यांनी खास अध्यायच्या पत्नीसाठी बनवली होती. ती लाल रंगाची ओढणी आद्विकावर खूप शोभून दिसत होती. आद्विकाचे विधी पार पाडल्यानंतर त्यांनी धराचे विधी पार पाडले. हे सगळं पाहून करिश्माजी आणि अमिषाजी सोडून बाकी सगळेजण आनंदी होते. करिश्माजी धराला आपली सून होताना पाहून आनंदी नव्हत्या आणि अमिषाजी यासाठी आनंदी नव्हत्या कारण त्यांना वाटत होतं की आद्विकाने त्यांच्या मुलीची जागा हिसकावून घेतली. त्यांना आपल्या मुलीला जयपूरची राणी बनताना पाहायचं होतं, पण आता सगळं काही संपलं होतं आणि ते फक्त आणि फक्त त्यांच्या मुलीमुळेच. अमिषाजी आद्विकाचा तिरस्कार करत नव्हत्या, पण आज जे काही घडत होतं त्यामुळे आता त्यांना आद्विकाची चीड येऊ लागली होती. त्यांच्या मनात आता हेच विचार घोळत होते की आता सासरी आद्विकाचा जास्त वरचष्मा असणार आणि त्यांची मुलगी धरा फक्त तिच्या पुढे मागे करेल. काय होईल पुढे? खरंच हे लग्न होईल? आद्विकाच्या आयुष्यात पुढे काय लिहून ठेवलंय? अध्याय तिला सांभाळून घेणार आहे का? पुढे काय काय घडणार?